या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Venkateshwara financial and online services. आमच्या इथे सर्व प्रकारचे कर्ज प्रकरणाचे, विम्याचे आणि गुंतवणुकीचे कामे करून दिले जातील. पत्ता: प्लॉट नंबर सतराशे पंचवीस, दत्तनगर, पूर्व विभाग, दत्त मंदिरच्या मागील बोळात, जुना सूर्या जिम समोरील बोळ, दत्तू पोसे यांच्या घरासमोर, सोलापूर. प्रवीण जिल्हा. Mobile number seven eight four zero nine zero two zero nine zero. आजच संपर्क.
पूर्व भागात जोडभावी पेठ जाती धर्माच्या लोकांना एकत्र आणून एकोणीसशे एकाहत्तर साली श्री सिद्धेश्वर तरुण मंडळांनी नवरात्रोत्सव पाच प्रकारची कडधान्ये, पाच धातू आणि श्रीयंत्र बसवून उमाभवानीची मूर्ती घडवली आहे. मूर्तीत केवळ शाडू नसावी, तर त्याच्यात कडधान्य म्हणजे अन्न, धातू आणि श्री यंत्राच्या माध्यमातून सजीवता प्राप्त व्हावी आणि ती देवी जागृत म्हणून पावणारी असावी, या हेतूने ही शास्त्रोक्त पद्धत अवलंबत या मंडळांनी देवीची स्थापना केली. याशिवाय सामाजिक, धार्मिक आणि शैक्षणिक कार्यक्रमांचे विविधपूर्ण आयोजन करत श्री सिद्धेश्वर तरुण मंडळांनी नवरात्रोत्सव सगळ्यांना जोडून ठेवण्याचे काम केले. चोपन्न वर्ष ते सतत करत आहेत. या मंडळाचे सर्वात महत्त्वाचे वैशिष्ट्यपूर्ण काम म्हणजे दरवर्षी हे मंडळ एक वेगळा देखावा म्हणून त्या देखाव्यातून सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यात मनोरंजन, कला आणि संदेश या तिन्ही हेतूंना जपले जाते.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorise the dealer of Metaroll steel, the power of steel.
आपल्या सर्वांच्या सोयीसाठी Akkalkot road M I D सीच्या मध्यभागी M I D C police चौकीजवळ अनंतारा लॉनच्या समोर, सोलापूर. आमच्या इथे बांधकामासाठी लागणारे सर्व साहित्य एकाच ठिकाणी. येथे बांधकामासाठी लागणारे स्टील व सिमेंट व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad A C C cement, UltraTech cement, Birla Shakti, Zuari, Sagar व विकॅट सिमेंट, डॉक्टर फिक्सिट, अल्ट्राटेक कंपनीचे वॉटरप्रूफ एक्सपर्ट, ॲस्ट्रल कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, अल्ट्राटेक कंपनीचे ए ए सी ब्लॉक, शेड तयार करण्यासाठी लागणारे पन्हाळी पत्रे, स्ट्रक्चरल आयटम तर जसे अँगल पाईप, चॅनल गर्डर आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. Proprietor Shri Rajayya Prabhakar Gajjam. Mobile number चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ किंवा ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी. शाखा नंबर एक, Padmashali Nagar, M I D C, Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर दोन, स्पीड शोरूम जवळ, अनंतारा लॉन समोर, M I D C, Solapur. आजच भेट द्या.